श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. मुलांचा अभ्यास करतात तेव्हा काही संकट येतात. या संकट येत असतील तर आपण संकष्टी चतुर्थीला उपाय करून त्या समस्याला दूर करू शकतो. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आपण संकष्टी चतुर्थीला कोणाची पूजा करतो? श्री गणेश यांची पूजा करतो. संकष्टी गणेश चतुर्थीचा अर्थ आहे संकटाचं हरण करणारी चतुर्थी. गणपतीराया आपल्या बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्य देतो. या वस्तू तो आपल्याला देतो. धार्मिक मतानुसार संकष्टी चतुर्थी जी आहे ती शीघ्र फल देणारी आहे. ज्या समस्या आहे त्याच्या जीवनामध्ये समाधान पण देते ही चतुर्थी. म्हणून संकष्टी चतुर्थीचा खूप जास्त महत्व आहे. काही उपाय आहे. जर आपल्या अभ्यासामध्ये काही संकट येत असतील, आपली बौद्धिक क्षमता आपल्याला वाढवायची असेल, आपला रिझल्ट चांगला येत नसेल तर रिझल्ट चांगला येण्यासाठी, बुद्धी आणि बळसाठी, एडमिशन करता काही प्रॉब्लेम्स येत असतील, इंटरव्ह्यू देण्याकरता जातो पण इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होत नाही त्याच्याकरता, कॉम्पिटिशनचे काही एक्झाम्स तुम्ही देत असाल तर त्याच्याकरता असे कोणचे मंत्र आणि उपाय आहे या संकष्टी चतुर्थीला जेनी कल्याणी आपल्या या ज्या पण समस्या आहे त्या समस्या दूर होऊन जाय. जर आपल्याला या सगळ्या वस्तूंमध्ये कोणती सुद्धा समस्या असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पहा. याच्यामध्ये काही मंत्र आणि उपाय आहे ज्याला करून आपल्या जीवनामध्ये या वस्तूंकरता, या समस्याकरता काही सुद्धा संकट येत असतील तर ते संकट दूर होऊन आपल्या जीवनामध्ये आपण आपल्या लक्ष्याला, आपल्या सफलताला, आपल्या यशासाठी प्राप्ती करण्याकरता हे उपाय आपण करून आपल्या जीवनामध्ये आपल्याला सफलता नक्कीच मिळेल. तर चला पाहूया की आपण असे कोणते उपाय करू शकतो जेणे की आपल्या अभ्यासामध्ये जे संकट येतात, ते ज्या बाधा येतात ते त्याला आपण कसं दूर करू शकतो. सगळ्यात पहिले तर जो मुलांचा अभ्यासाचा रूम असतो तो रूम व्यवस्थित असावा, तो वास्तू अनुसार आपला रूम असावा. मुलांच्या अभ्यासाच्या रूममध्ये आपण गणपती रायाला नक्कीच विराजमान करायचा आहे, कारण की तो बुद्धीचा दाता आहे. संकष्टी चतुर्थीला मुलं उपास करू शकतात आणि करायलाच हवा. अकरा दुर्वांची गाठ गणपतीला अर्पित करायची आहे, हे मुलांना आपल्याला सांगायचं आहे.
जर आपली बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर आणि परीक्षामध्ये खूप चांगला रिझल्ट हवा असेल तर गणपतीच्या मंत्राची एक माळ जप करायची आहे. तो मंत्र आहे मेधोलकाय स्वाहा. काय मंत्र आहे? मेधोलकाय स्वाहा. आणि विद्यायंत्र जर तुम्ही धारण करू शकत असाल तर आपल्या पत्रिकानुसार विचारून तो विद्यायंत्र पण आपण धारण करू शकतो. त्यानंतर बुद्धीबरोबर आपल्याला बळ पण हवा असेल तर त्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे तर गणपतीला पाच हळदीची गाठ अर्पित करायची आहे. गणेश गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. आता गणेश गायत्री मंत्र कोणचा आहे आपण नक्कीच ऐका. एक दंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. महाकर्णाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र आहे ज्याची तुम्ही एक माळ करू शकता. एडमिशन मध्ये काही प्रॉब्लेम्स येतात ते तर आपण काय करायला हवं, एक कच्चं नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल कपडा लपेटायचा आहे आणि मनातल्या मनात आपली जी पण इच्छा आहे ती आपल्याला गणपतीला सांगायची आहे. आणि मग ते नारळ जे आहे लाल कपड्यामध्ये लपेटलेलं ते गणपतीच्या चरणामध्ये आपल्याला अर्पित करायचं आहे. ज्याने की तुमच्या एडमिशनमध्ये काही प्रॉब्लेम्स येत असतील तर त्या प्रॉब्लेम्स दूर होऊन जातील. त्याच्यानंतर जर आपण इंटरव्ह्यू द्यायला जातो आणि आपलं काम होत नाही, काही कॉम्पिटिशन्स एक्झाम देत असो तर आपलं काम होत नाही, तर अशा वेळेस सुद्धा संकष्ट चतुर्थीला आपण उपाय करू शकतो. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक पानाचा पत्ता घ्यायचा आहे आणि तो श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचा आहे. अर्पण करून मग त्याच पत्त्यावर, त्याच पानाच्या पत्त्यावर लोंग, सुपारीचा जोडा, कपूर ठेवून गणपतीची आरती करायची आहे. जेणे की तुमच्या इंटरव्ह्यू देता द्यायला जाताना जी पण समस्या येत असेल ती समस्या तुमची नक्कीच दूर होईल. तर हे जे काही उपाय आहे, जर आपण हे उपाय केले, मन लावून केले तर आपलं जे पण जीवनामध्ये समस्या असतील, जे काही संकट असतील ते सगळे संकट दूर होऊन आपल्याला सफलता मिळेल, यश मिळेल. तर नक्कीच आपल्याला हे उपाय करून जीवनामध्ये आपण सफलता प्राप्त करू शकतो. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणे तुम्ही माझे नेक्स्ट व्हिडिओ पाहू शकता.